नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय पुढारी न्यूज. महाराष्ट्र नेक्स्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठवाड्यातील पात्र मराठ्यांना कुणबी दाखले देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय राज्य सरकारने जारी केला आहे. मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान केलेल्या आंदोलकांच्या वारसांना पंधरा कोटींची मदत आणि नोकरी देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे.
मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत, यांचा कधी काळी त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल, ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे.
मराठा कुणबी प्रमाणपत्र देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतलेला आहे.
मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला. ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही.
रामोशी आणि बेडर समाजाच्या विकासासाठी सरकारने खास निर्णय घेतले आहेत. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दोन लाख रुपयांपर्यंतचे बिगर तारण कर्ज तसंच समाजात उद्योजक घडावे यासाठी पंधरा लाख रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पुरंदर तालुक्यातल्या भिवडीमधील कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते.
आता दोन लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. समाजातले तरुण हुडकून काढा, त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा, त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत.
जेएनपीए आणि पीएसए इंडियाच्या सहकार्यामुळे हे टर्मिनल देशातील सर्वात मोठं कंटेनर हाताळणी केंद्र बनलेलं आहे. यामुळे भारत सागरी आर्थिक महासत्ता होण्यास महाराष्ट्राचं योगदान मोलाचं ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांनी J N port P S A Mumbai terminal B M C T phase टूचं नवी दिल्लीमधून व्हीसीद्वारे उद्घाटन केलं. या सोहळ्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रायगड जिल्ह्यातल्या उरणमध्ये उपस्थित होते.
आतापर्यंत गुजरातमध्ये आठ पॉईंट दोन मिलियन टी यू एवढी कॅपॅसिटी होती, जी सर्वात मोठी होती. आता महाराष्ट्रातली आपली कॅपॅसिटी किंवा जे एन पी एची कॅपॅसिटी ही टेन मिलियन टी यू एवढी झालेली असल्यामुळे आज आपण देशामध्ये नंबर वन झालेलो आहोत. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही पोर्टलेट डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्त्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे.
बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्गावर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी म्हणजे सतरा सप्टेंबरला पहिल्यांदा रेल्वे धावणार आहे. उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होईल.
बीड अहिल्यानगर रेल्वे आता सुरू करायची सतरा तारखेला, त्याच्याबद्दल त्यावेळेस मी माझं बारामती फलटण ह्याचंही काम चाललंय, तिथंही काही अडचणी येत आहेत का काय ते मी बघितलं.
लंडनमध्ये लवकरच महाराष्ट्र भवन उभं राहणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात याची सुरुवात झाली होती. आता देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळातच लंडनमध्ये महाराष्ट्र भवन उभं राहील असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
मुझे खुशी है, जब मैं मुख्यमंत्री था तब इसकी शुरुआत हुई और आज देवेंद्र जी के कार्यकाल में हमारी टीम काम कर रही है और उनके कार्यकाल में आज लंदन में अ, महाराष्ट्र भवन खड़ा होगा.
आणि याच MAHARASHTRA नेक्स्ट या विशेष कार्यक्रमात आता इथेच थांबतोय. पाहत रहा पुढारी न्यूज.